SANGLI जिल्हा निवडणूक प्रशासन लागले लोकसभा निवडणुकीच्या तया तयारीला. SANGLI लोकसभा निवडणुकीच्या तयारीला जिल्हा प्रशासन लागलं आहे. यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकडून युद्ध पातळीवर तयारी सुरू आहे. या अंतर्गत एक जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत अर्हता असलेल्या अंतिम मतदार यादीमध्ये एकूण मतदारसंख्या चोवीस लाख नव्वद हजार सत्याहत्तर इतकी असून यामध्ये स्त्री मतदार अकरा लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे साठ तर पुरुष मतदार बारा लाख पस्तीस हजार तीनशे अडुसष्ट इतके आहे. तृतीयपंथी मतदारांची संख्या एकशे सोळा आहे. जिल्ह्यात दोन हजार चारशे एकवीस इतके मतदान केंद्र सज्ज करण्यात आली असून ई व्ही एम तपासणी पूर्ण झाली आहे. यासाठी विविध पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. याचबरोबर सर्व शासकीय कार्यालयांची बैठक घेऊन निर्भय वातावरणात निवडणूक पार पाडण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. महाराष्ट्र, कर्नाटक पोलीस प्रशासन यांच्याशी समन्वय बैठक घेऊन जिल्हा किंवा राज्य बॉर्डर बैठक संपन्न झाली आहे. ज्या नागरिकांना आपले मतदार यादीत नाव समाविष्ट करून घ्यायचे असेल त्यांनी आजच नोंदणी करा, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलं आहे. जिल्ह्यात कुंडलापूर, मनदूर, मिरकेवाडी या तीन गावात मोबाईल रेंज नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
सध्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात आर ओ का आर ओ कार्यालय SANGLI, निवडणूक निर्णय अधिकारी SANGLI यांच्याकडनं कारवाई सुरू झालेली आहे आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्याकडनं प्राप्त निर्देशान्वये आपल्याकडे संपूर्ण तयारी आहे आणि आपण विविध एन्फोर्समेंट एजन्सीज आहे त्याच्यासुद्धा आपण बैठकी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर सीमा भागात असलेले जिल्हा जसा बेलगावी आणि बिजापूर जे SANGLI जिल्ह्याच्या लागून आहे कर्नाटक राज्याच्या सदर जिल्ह्याची सर्व यंत्रणाच्या सा सोबत देखील आपण समन्वयाची बैठक घेण्यात आलेली आहे. त्या बैठकीमध्ये एकमेकांशी इलेक्शनच्या संदर्भात रिलेटेड इन्फॉर्मेशन शेअर करणे आणि कोऑर्डिनेशन करणे त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही अग्री करण्यात आलेली आहे. आजच्या रोजी मतदारसंख्या आहे रोलमध्ये SANGLI जिल्ह्यामध्ये चोवीस लाख वीस हजार झिरो चौवेचाळीस आहे. त्याच्यामध्ये स्त्री मतदारची संख्या अकरा लाख चौऱ्याऐंशी हजार आहे आणि पुरुषची संख्या बारा लाख पस्तीस हजार आहे आणि तृतीयपंथीच्या वोटर्स आहे एकशे सोळा आहे. असा एकंदरीत चोवीस लाख वीस हजार झिरो चौवेचाळीस मतदार यावेळी मतदार यादीमध्ये आहे. तर अजूनही आपला नाव जर मतदार यादीमध्ये नसेल तर कृपया करून नियरेस्ट तहसील ऑफिस किंवा प्रांत ऑफिसमध्ये जाऊन फॉर्म नंबर सिक्स भरावा आणि त्याचबरोबर वोटर हेल्पलाईन ॲप आणि C O dot Maharashtra dot G O V dot I N तिथे देखील सुद्धा आपण ऑनलाईनला जाऊन आपण अप्लाय करू शकता. सो देअरफोर जास्तीत जास्त लोकांनी आपला नाव मतदार यादीमध्ये ॲड करावा आणि जास्तीत जास्त लोक येणाऱ्या लोकसभा इलेक्शनमध्ये वोट करून आपला लोकशाहीच्या बळकटीकरणमध्ये पण सर्वांनी सहभाग द्यावी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.